दसऱ्याला दोन भाऊ खरंच एकत्र येणार आहेत का? कारण सचिन अहिर जे ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते आणि प्रवक्ते आहेत त्यांनी यंदाच्या दसरा मेळाव्यातील दोन बंधूंच्या उपस्थितीला घेऊन मोठा दावा केलाय. मात्र हाच दावा शिवसेनेच्याच वरिष्ठ नेत्यांनी फेटाळलाय. संजय राऊत यांनी दोन बंधू एकत्र येण्याबाबत शक्यता नाकारली आहे. नक्की आता आपण कुणावर विश्वास ठेवायचा? दोघे पण शिवसेनेचे जुने जाणते वरिष्ठ नेते. तर याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. एकूणच दोघांनी काय दावे केलेत दोन बंधूंच्या एकत्र येण्याबाबत, येत्या दसरा मेळाव्याला काय होऊ शकतं, खरंच ते एकत्र येऊ शकतात का, याला काय राजकीय पार्श्वभूमी आहे, जर ते एकत्र नाही येत आहेत तर ती काय पार्श्वभूमी आहे, आणि एकूणच एक महत्त्वाची घडामोड देखील येत्या दसरा मेळाव्याला घडणार आहे, ती काय आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर गेले काही महिने जर आपण पाहतो तर ठाकरे बंधूंच्या नात्यात जवळीकता वाढताना आपल्याला दिसते. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून वीस वर्षांपासूनचे राजकीय तसेच कौटुंबिक वैर मिटवून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्यासाठी मोठे पावलं उचलली. सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे हे अनेक वर्षांनंतर मातोश्रीवर गेले. तर उद्धव ठाकरे गणपतीच्या निमित्ताने शिवतीर्थावरती राज ठाकरे यांच्याकडे गेले. त्या अगोदर मराठीच्या मुद्द्यावरती ते वीस वर्षांनी एकाच व्यासपीठावर दिसलेले हे तर कुणीच विसरू शकत नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा ते एकत्र आले तेव्हा एक वेगळीच भावना जनतेच्या मनात निर्माण झाली आहे. मात्र सर्व लोकांचे अजूनही एकाच गोष्टीकडे लक्ष आहे, खास करून मराठी लोकांचे. हे दोन बंधू राजकीय समीकरण लक्षात घेऊन कधी एकत्र येत आहेत? आता जेव्हा दोघे बंधू त्यांच्या त्यांच्या वार्षिक सभा घेतात तेव्हा त्यांनी नेहमीच राजकारणावरती भाष्य केलेलं आहे. म्हणजे राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्याला भाष्य केलंय तेव्हा त्यांनी त्यांच्या विरोधकांना नेहमीच एका राजकारणाला घेऊन टार्गेट केलंय. आणि उद्धव ठाकरेंनी देखील दसरा मेळावा घेतलाय तेव्हा त्यांनी त्यांच्या विरोधकांना चांगलाच घेरलेला आहे. मग यात पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, भाजप असेल, देवेंद्र फडणवीस असतील, खास करून एकनाथ शिंदे यांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे. म्हणजे या होणाऱ्या सभा दोन्ही दोन्ही सभा या दोन्ही बंधूंसाठी नेहमीच राजकीय खेळपट्टी राहिलेल्या आहेत. आता या विषयाला मी पुढे निष्कर्षात जे आहे ते मांडतोच, त्याआधी शिवसेनेच्या दोन महत्त्वाच्या नेत्यांनी काय वक्तव्य केलंय ते आपण पाहूया.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर यांनी एक मोठं विधान करत म्हटलं, उद्धव ठाकरे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सर्वोच्च मान देण्याच्या तयारीत आहेत. यंदाच्या दसरा मेळाव्यात तुम्हाला एक चांगली बातमी मिळेल. कदाचित राज ठाकरे यांना आमच्या पक्षाकडून दसरा मेळाव्याचे निमंत्रण दिले जाऊ शकतं. पुढे ते म्हणतात, यंदाचा शिवतीर्थावरील दसरा मेळावा हा न भूतो न भविष्याती स्वरूपाचा असणार आहे. दसरा मेळाव्याला हे दोघे स्टेजवर एकत्र येतील का माहीत नाही, पण आम्ही त्यांना आमंत्रित करू शकतो, ही शक्यता नाकारता येत नसल्याचं अहिर म्हणाले. मात्र दुसरीकडे दसरा मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र येणार का असा प्रश्न जेव्हा संजय राऊत यांना विचारला तेव्हा राऊत म्हणाले, दसरा मेळाव्यात एकत्र येण्याबाबत मला माहीत नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात उत्तम संवाद सुरू आहे हे तुम्हाला मी खात्रीने सांगतो. मात्र दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरेंचा गुढीपाडव्याला दुसरा मेळावा एक जो असतो तो वेगळा असतो. आमचंही विचारसरणी मराठी माणसांसाठी एक आहे, दोन्ही पक्ष वेगळे आहेत, त्यामुळे तसं होणं शक्य नाहीये. दोन्ही पक्षाचे मेळावे वेगळे होतात. भविष्यामध्ये काम करण्यासाठी एकत्र येऊन आमची सहमती झाली आहे. साठ वर्षांपेक्षा जास्त काळ हा फक्त शिवसेनेचाच दसरा मेळावा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे दसरा मेळाव्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची शक्यता संजय राऊत यांनी तरी एका अर्थाने फेटाळली आहे असंच आता म्हणता येईल. आता या दोन वक्तव्यांचा राजकीय विश्लेषक काय अर्थ काढतायत ते मी तुम्हाला सांगतो. जसं मी अगोदरच सांगितलेलं, या दोन सभा या दोन्ही पक्षाच्या म्हणजे मनसे आणि राज ठाकरेंच्या सेनेच्या या राजकीय खेळपट्टी आहेत या सभा. या सभांना एकत्र दिसणं म्हणजे एकच राजकीय अजेंड्याने एकत्र येणे असा होतो. येत्या दसरा मेळाव्यात मुंबई महानगरपालिकेला घेऊन मोठी वक्तव्य होऊ शकतात. ठाकरेंची मुंबई पालिकेला घेऊन निर्णायक भूमिका इथे पाहायला मिळू शकते या मेळाव्यामध्ये. आणि अशा वेळेला राज ठाकरे स्टेजवर असणं म्हणजे राजकीय विचार करून स्टेजवर आलेत असा अर्थ लागू शकतो. त्यात देखील अजूनही काँग्रेस हायकमांड बरोबर ठाकरेंच्या शिवसेनेची या दोन बंधूंच्या युतीबाबत एक चर्चा जी आहे ती अजूनही सुरू असल्याचं कळतंय. यावर फायनल काही निर्णय झालेला नाहीये. काल देखील काँग्रेसचे नेते मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी गेले होते. त्या दरम्यान मातोश्रीवर आलेल्या काँग्रेसच्या नेत्यांसमोर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या महाविकास आघाडीतील एंट्रीसाठी शब्द टाकल्याची माहिती जी आहे ती मिळाली आहे. मात्र याबाबत हायकमांड काय बोलतंय हे पाहून आपण हा निर्णय घेऊ अशी चर्चा झाल्याचं समजतंय. हायकमांड म्हणजे काँग्रेसचा हायकमांड. त्यामुळे इतक्यात काही दोन बंधू राजकीय पार्श्वभूमीवरती एकत्र दिसणं कठीणच आहे.
त्यात देखील संजय राऊत यांनी दोन बंधू एकत्र यावे यासाठी नेहमीच प्रयत्न केलाय. सुरुवातीपासून राज ठाकरे हे संजय राऊत यांच्या संपर्कात असल्याच्या बातम्या आपण पाहिल्या आहेत. इव्हन जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरेंची वाढदिवसानिमित्त भेट घ्यायला जाणार होते तेव्हा देखील राऊतांनी फोन करून सांगितलेलं, राऊतांना फोन करून सांगितलेलं की मी येतोय. हे बाळा नांदगावकर यांनी फोन करून सांगितले की राज ठाकरे येत आहेत. त्यामुळे राऊतांनी तर आधीच शक्यता नाकारली आहे. त्यामुळे असं आलेलं उत्तर राऊतांचं की त्यांचे त्यांचे मेळावे आहेत, हा मेळावा शिवसेनेचा आहे, हे जे उत्तर राऊतांचं आलंय ते नाकारून चालणार नाही, त्याची विश्वासार्हता जी आहे ती नाकारून चालणार नाही. पण तरी तुम्हाला काय वाटतं, दोघांनी एकत्र यावं का आणि ते एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का? हे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मगाशी मी म्हटलेलं एक महत्वाची घडामोड जी आहे ती या दसरा मेळाव्याला घडू शकते. आता मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं आंदोलन जे आहे, उपोषण जे आहे ते संपवलेलं आहे. मात्र अजूनही जर प्रमाणपत्र, जात वैधताचे प्रमाणपत्र मिळाले नाही तर येत्या दसरा मेळाव्याला मोठा निर्णय घेण्याची ती शक्यता जी आहे ती त्यांनी बोलून दाखवलेली आहे कालच्या पत्रकार परिषदमुळे. त्यामुळे जर त्यांनी काही मोठा निर्णय घेतला तर तिकडे पाहण्यासारखं असेल. मग जेव्हा हे दोन बंधू एकत्र येतात त्याच वेळेला हा जर निर्णय काही घेतला किंवा कोणतं आंदोलन करण्याचा एक इशारा जो दिला आहे तो जर त्यांनी केला तर तिकडे देखील शक्यता जी आहे की या दोन बंधूंच्या किंवा दसरा मेळाव्याला घेऊन जी मीडिया फुटेज जे आहे ते तिकडे वळू शकतात. त्यामुळे ही एक महत्वाची घडामोड आपल्याला तिकडे देखील लक्ष ठेवावं लागेल. दरम्यान सर्व ज्या घडामोडी आहेत त्यावरती आम्ही देखील लक्ष ठेवून आहोत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्राईम टाईम महाराष्ट्राच्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. धन्यवाद.